जळगाव शहर आणि जिल्ह्यात गुन्हेगारीने उच्छाद मांडला असून अवैध धंदे, चोरी, जीवघेणे हल्ले, खून अशा घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. अशातच शहरातील शाहूनगर परिसरात खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर बाहेर आलेल्या तरुणावर 3 अज्ञातांनी धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. ही घटना शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास घडली असून या घटनेने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. प्रतीक निंबाळकर असे हल्ला करण्यात आलेल्या तरुणाचे नाव असून तरुणाला तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान तरुणाची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती आहे. 2020 मध्ये जळगाव शहरात झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यात प्रतीक निंबाळकर हा कारागृहात होता. न्यायालयाच्या आदेशाने आजच तो जामिनावर बाहेर आला होता. मात्र त्याच्यावर दबा धरून बसलेल्या 3 संशयितांनी शाहूनगर परिसरात त्याला गाठत प्राणघातक हल्ला केला आहे. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत घटनास्थळी पाहणी करून या घटनेचा तपास सुरू केला आहे. हा हल्ला केल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले. POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.